शक्तिपीठ महामार्गाला होणारा राजकीय विरोध खपवून घेणार नाही असं सांगितल्यानंतर सुद्धा या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध थांबताना दिसत नाहीये. शेतकऱ्यांनी या निमित्तानं ऑनलाईन राज्यव्यापी बैठक घेतली. या बैठकीमध्ये शक्तिपीठ महामार्गाला भविष्यात कशा पद्धतीनं विरोध करायचा हे ठरवलं गेलंय. आमचे सहकारी प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत शिंदे, या बैठकीचं आयोजन कोणी का केलं आणि पुढील आंदोलनाची सर्वसाधारण रूपरेषा काय असेल?
प्रसाद, आत्ताच जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं की शक्तिपीठ महामार्गाविरोधात कुठलाही विरोध सहन केला जाणार नाहीये. मात्र या शक्तिपीठ महामार्गाला अनेक म्हणजे विशेषतः कोल्हापूरमधील शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे आणि ह्या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधासाठी पुढील रणनीती काय असावी यासाठी आता यांची झूम मीटिंग सुरू आहे आणि ही याच्यासाठी शेतकऱ्यांची ऑनलाईन बैठक आहे. याच्यात 12 जिल्ह्यातील बाधित शेतकरी जे आहेत ते या बैठकीत सहभागी झालेले आहेत आणि ही ऑनलाईन बैठक आता सुरू झालेली आहे. ह्या ऑनलाईन बैठकीमध्ये आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, खासदार विशाल पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, खासदार नागेश पाटील इत्यादी नेते आणि किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजन क्षीरसागर आदी सहभागी झालेले आहेत आणि याच्यात उद्धव सेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणेही सहभागी झालेले आहेत.
जी ठीक आहे,
प्रसाद.
धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या तपशिलासाठी.